जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde ह्या युट्यूब चॅनलवर. तर बघा आता संध्याकाळ पण झालेली आहे आणि आता लगेच स्वयंपाकाला लागायचंच होतं. तर आम्ही वावरामध्ये चवळी लावल्या होत्या आणि चवळीच्या शेंगा पण निघल्या होत्या. तर चवळीच्या शेंगा निघल्याच नंतर मग मम्मी म्हणे आज आपल्याला चवळीच्या घुगऱ्याच करा म्हणे.
तर आपल्याला म्हणजे आपण थोड्याशा लावलेल्या होत्या, तर आपल्या भाजीपुरत्या अशा झाल्या चवळी.
इकडे
तर मग हे बघा एकदम अशा गावरान चवळी आपल्या. तर हे बघा एकदम अशा गावरान आहे आणि हायब्रिड म्हणजे नाहीये. तर गावरान चवळी एकदम बारीक राहते, म्हणजे आपल्याला लगेच कळतं का गावरान चवळी कशा आहे आणि हायब्रिड कशा आहे. तर एकदम अशा आपल्या गावरान चवळी वावरातल्या, तर त्याचे आपल्याला असे मस्त घुगऱ्या बनवायचे आहे. तर आपल्याला मस्त अशा चवळीच्या घुगऱ्या करायच्या आहे. तर आता चूल बी पेटवली आहे आणि तवा ठेवला. तर आपल्याला सगळ्यात अगोदर आहे ना ह्या ज्या चवळी का त्या चांगल्या भाजून घ्यायच्या आहे. तर कोणी कोणी भिजत घालून बी करतं, पण मग भिजत घालून जशा एवढ्या खास नाही लागत.
आणि चवळीच्या घुगऱ्या आहे ना तर आपण जर एकदा भाजून घेतल्या ना आणि मग शिजायला जर टाकल्या ना तर चवळीच्या घुगऱ्या पण एकदम भरल्या होत्या खायला.
त्याची चव आहे ना, ज्या अशा भाजल्या जात्या खरपूस ना, तर मग त्याची चव बदलती. तर आपण ज्या भिजून केलेल्या राहत्या ना, तर त्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे पाणी गेलेलं राहतं, भिजलेलं राहतं ना, तर मग त्याला अशी एवढी खास अशी चव येत नाही. तर घुगऱ्या करायच्या जर ठरल्या ना, कोणत्या घुगऱ्या असू, चवळीच्या असू, मुगाच्या असू किंवा आपण तुरीच्या करतो, तर मग एकदा जर भाजून घेतल्या ना भारी, तर मग त्या एकदम खरपूस लागत्या खायला बी.
तर पहा थोड्याशा आपल्या भाजलेल्या पण आहे चवळी आणि थोडासा असा कलर पण बदलला आपल्या चवळीचा.
तर आता आपण चवळी पण चांगल्या भाजून घेतल्या होत्या आणि शेंगदाणे पण भाजले. तर त्याच्यानंतर आपल्याला आहे ना लगेच आता ह्याच्या चवळी कशा शिजायला टाकायच्या. तर मग त्याच्यावर आता कढाई ठेवली आपण चुलीवर आणि आपल्याला पाणी टाकून घ्यायचे त्याच्यात. तर आपण कढाईमध्ये पाणी टाकलेलं होतं, ते पण आता थोडंसं गरम झालेलं आहे असं कोमट, आणि त्याच्यामध्ये आपल्याला चवळी टाकून घ्यायची आहे. तर ज्या आपण चवळी चांगल्या हे करून घेतलेल्या आहेत भाजून, ते आपल्याला स्वच्छ अशा पाण्यात धुवून घ्यायच्या आणि मग नंतर टाकायचे त्याच्यामध्ये.
तर आता आपण हे चवळी टाकून दिलेलं आहे पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये थोडंसं कोमट पाणी केलं त्याच्यात टाकलेलं आहे शिजायला. आणि जास्त ज्या गार पाण्यात नाही टाकायचे, म्हणजे त्या लवकर शिजाते कोमट पाण्यात जर टाकले ना. आणि
आणि याच्यावरती झाकण ठेवून द्या म्हणजे मग पटकन शिजल.
आणि आपल्याला साधारणतः म्हणजे अर्धा तास झाकण ठेवून द्यायचंय, म्हणजे मग ते शिजल, कारण त्याला आपण कढईमध्ये टाकलेलं आहे तर जास्त वेळ लागतो. तसं कुकरमध्ये
आणि कुकरमध्ये दहा पंधरा मिनिटातच शिजत्या, दोन एक शिट्ट्यामध्ये.
हा दोन एक शिट्ट्या जर झाल्या ना कुकरमध्ये तर पटकन शिजत.
तर पहा आता आपण चवळीचे घुगरे शिजायला पण टाकलेले आहे आणि तर लोक आपल्याला मसाला काढून घ्यायचा आहे. तर मसाल्यासाठी घेतलेला आहे मी मिरच्या, शेंगदाणे आणि लसूण. तर लसूण सोलून घेऊ राहिले. तर एका ताटामध्ये मसाला पण काढून घेतलेला आहे. तर शेंगदाणे घेतलेले आहे, जिरे घेतलेले आहे आणि मीठ पण घेतलं, लसूण आणि मिरच्या पण घेतलेल्या आहे. तर सगळा मसाला काढून घेतला एका ताटामध्ये.
तर आपल्या घुगऱ्या ते शिजूस्तोवर आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे, म्हणजे मग घुगऱ्या बी शिजतील. आणि साईडला आहे ना मी थोडेसे दोन तीन कांड्या थोड्या वाढव लसूणच्या मी निसून घेतलेल्या आहे, कारण आपल्या फोडणीला लसूण लागतो. कारण आपण चवळीच्या कोणत्या बी घुगऱ्या असू, चवळीच्या असू, तुरीच्या असू, त्याला फोडणीला आहे ना जास्तीत जास्त लसूण वापरायचा, मग चवदार लागते घुगऱ्या.
चहा टाका ना ग.
चहा करायचा का? बरोबर.
चहा टाकते तर
शंभू चाल आपण चहा दूध करू, चाल चहा दूध प्यायचा ना, चला मध्ये.
चहा दूध प्यायला जा. शंभू चहा ना आपल्याला, चहा ना.
हा ना हा हा
तर आता चहा पण घेतला सगळ्यांनी आणि चहाचं पण आवरलं. तर आपल्या चवळीची घुगरे शिजूस तर आता आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे.
भरपूर टाइम झाला आणि आता आपल्या घुगऱ्या पण शिजल्या असतील. आता आपण झाकण काढून पाहू, कारण कढईमध्ये जरा टाइमच लागतो.
शिजल्या का?
पाहते ना,
शिजल्या असेल तर थोड्या द्या इकडे मग वाटायला.
हा हे काय शिजल्या तर थोड्याशा तो झाला मसाला वाटून.
मसाला झाला ना मग ती वाटून घेते लगेच. एक साईड. तर बघा, तर आता आपण पाटीवरती चवळीचे घुगरे पण घेतलेले आहे थोडेसे वाटायला. आणि वाटून जर थोडेसे घुगरे घातल्या ना तर एकदम भाजीला म्हणजे चव येते आणि चव पण एकदम भारी लागते आपली भाजीची. तर कोणत्या पण घुगऱ्या करायच्या वेळेस तुरीच्या असो चवळीच्या असो, थोड्याशा तुरीच्या घुगऱ्या म्हणजे अशा घुगऱ्या वाटूनच घ्यायच्या पाटीवरती, तर भाजी पण एकदम भारी लागते खायला.
झाला का कविता मसाला वाटून?
झाला ना.
लय आभाळ आलं पाय, पावसाचं काही अंदाज म्हणजे एवढं काही वाटत नव्हतं, आभाळ काही नव्हतं, पण पाय आता किती टाइम अशी गोळा झालं. पाऊस बी येऊ शकतोय लगेच बरं का.
हा ना, पाऊस यायला बसला, आपल्याला भाजी करून घ्यायला लागल
हा ना, पटकन घेऊ आवरून.
का ताई?
हा
तर हे असं आपण मिक्सर मध्ये किती भारी भाजीचा मसाला काढला तर तरी भाजी चांगली लागत नाही. याच्यावर उलटी काबडतोबड वाटेल तरी भाजी भारी लागत.
अगं मग आता ती जुनी पद्धत आहे तीच पहिल्याच भारी होतं, आता हे काय निघलं काही नवीनच.
मग काय काही म्हणते मिक्सर मध्ये काढा.
मिक्सर मध्ये फक्त कसं आहे आता काम फास्ट होतं म्हणून चालत. कविता तू एवढं लसणाचे एका तुकडे करून घे, म्हणजे आपल्या फोडणी द्यायला बरं राहील.
आणि फोडणीला जर चांगलं म्हणजे किती मोठा लसूण घातला ना तर भाजी पण एकदम भारी होती. काही लसणाचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवायचं.
तेवढा चमचा घे बरं, आपण ह्यो मसाला आहे ना याच्यामध्ये एकत्र मिक्स करून घेऊ.
हा, याच्यामध्ये एकत्र करून घ्यायला होतो.
तर आता कढई बी आपली म्हणजे त्याच्यातले घुगरे आपण काढून घेतलेले आणि गरम करायला ठेवलेली होती, तर आपल्याला त्याच्यात तेल टाकून घ्यायचंय, म्हणजे आपल्याला आता लगेच फोडणी द्यायची आहे. तर आता कविता बी आपला लसूण आहे का जेवढा आपण हे केलं तेवढा कट करून घेऊ राहिले आपल्या फोडणीसाठी. आपण या घुगऱ्या आहे ना याच्यात एका पातेल्यात काढून घेतलेलं आहे आणि पाण्यातून म्हणजे जे पाणी आपण शिजायला टाकलेलं होतं ना त्याच्यातच आपल्याला मसाला टाकायचा आहे, तर ते पाणी काढायचं नाही. म्हणजे काय होतं जो आपण आपल्या घुगऱ्याचा आरा कुत्रेला राहतो ना त्या पाण्यामध्ये, तर ते पाणी म्हणजे रसा त्याचा भारी लागतो त्यासाठी. आणि मी थोडंसं मग आपल्याला जर किती रसा बनवायचा त्या अंदाजाने हे बघा एवढी आपली भाजी म्हणजे साठी आपण केलेलं आहे तयार. आणि आपल्याला थोडंसं मग पाणी जर टाकून घ्यायचं असलं तर टाकून घ्यायचं अगोदरच, म्हणजे भांड धुवून मसाल्याचं.
आणि आपण जेव्हा म्हणजे घुगऱ्यावरती टाकू का फोडणी द्यायच्या टायमाला तर वरती रसा वाढवता येत नाही आपल्याला, जेवढा रसा लागत तेवढा खालीच पातेल्यात वाढून घ्यायचा.
ते काय होतं म्हणजे नंतर मग आहे ना मग पाणी टाकलं का मग तेवढं खास असं लागत नाही, त्यामुळे आपण एकदाच बनवून घ्यायचं आपल्याला जेवढं पाहिजे तेवढी भाजी.
तेल तापलं का?
हा तेल तापला असं आता.
तर एकदम बारीक असं म्हणजे लसूण कट करून घेतलेला आहे आणि लसूण चांगला लाल होऊन द्यायचा आणि मग जिरे टाकायचे. तर बघा आपला लसूण पण चांगला लाल झालेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आणि जिरे पण चांगले लाल होऊन द्यायचे.
आणि आता आपल्याकडे काही कोथिंबीर नाहीये तर आपण कढीपत्ताच टाकणार आहे फक्त. आणि हा लावलेली पण ती आता कधी येईल.
कोथिंबीर आता लावलेली ना.
आणि आता बाजार पण म्हणजे झालेला आहे त्यामुळं कोथिंबीर काही शिल्लक नाही राहिली. आणि आपण याला ना हळद नाही टाकायची, कारण हळद हळद जर टाकली ना तर उगीर लागते घुगऱ्या म्हणजे.
आणि चवळीची घुगऱ्याला हळद नाही टाका लागत कारण ते उगर लागत मग हळद जर टाकली तर.
आणि त्यानंतर सगळा मसाला परतला का लगेच आपल्याला घुगऱ्या टाकून द्यायच्या.
तर तुम्ही पहा भाजीचा कलर एकदम बदललेला आहे. आपल्या घुगऱ्या एकदम भारी अशा मस्त दिसायला तर एकदमच भारी लागलं दिसू राहिल्या आणि खायला तर त्याच्यापेक्षा बी भारी राहणार आहे. कारण आपण त्यासोबत घुगऱ्या पण वाटून घेतलेल्या त्या मसाल्यामध्ये आणि त्याचं पाणी पण आपण म्हणजे वाया नाही जाऊन दिलं, त्याच्यातच टाकलेलं, त्याच्यामुळं चवळीच्या घुगऱ्याचे एकदम आरक उतरलेला आहे त्या भाजीमध्ये.
आणि चवळीच्या घुगऱ्या आणि याच्या कुळथाच्या घुगऱ्या एकच नंबर राहत खायला.
कुळथाच्या घुगऱ्याला बी आपण सेम जशी अशी करतो का ह्या पद्धतीनं.
हा, या अशी रेसिपी का तशीच कुळथाची घुगऱ्याची पण आहे आणि ते पण एकदम भारी लागत खायला.
तर आपल्याला आता म्हणजे घुगऱ्या आहे ना चांगले पाच एक मिनिटं चांगलं उकळी येऊन द्यायची, म्हणजे त्याला चांगला कडा आला का मग आपली भाजी लगेच तयार होऊन जाईल. आणि शंभू आलेला आहे आता मांडीवर बसला मस्त. काय तुला जायचं तर आई सोबत? नाही नाही जायचं मग अशी आईच्या मागले पळत होता, मम्मी गेल्या तिकडं मंदिराकडं.
नाही, मम्मी सोबत जायचं होतं त्याला, आवरून दिलं तो पण पडला, तर मग इथंच बसून घेतलं त्यानं. तर बघा आता आपल्या भाजी चांगलं मस्तपैकी कड पण आलेला आहे आणि भाजी तयार पण झाली, म्हणजे भाजीला उकळी पण आली आपली चांगली.
तर तर आपली भाजी आता चांगली उकळली आणि बघा किती भारी दिसायला बी भारी वाटू राहिली. आणि कोणत्या बी घुगऱ्या असू ह्या पण ह्या म्हणजे ह्याच घुगऱ्या असल्या का त्याला आपण हळद नाही टाकीत. आणि एक कोणत्या राहते ग कुळथाच्या घुगऱ्या आहे का त्याला आपण हळद नाही टाकीत, नाही बाकीच्या
अं, याच्या कुळथाच्या, कारण की दोन्ही घुगऱ्याला हळद टाकायला चांगली म्हणजे टाकीत नाही आणि टाकली तरी पण ते घुगऱ्या उगीरला त्या.
चांगल्या नाही लागत त्याच्यामुळे आपण हळद नाही टाकीत.
हा, आणि मग बाकी तुरीच्याला मुगाच्याला मग बाकी सगळ्या घुगऱ्याला टाकीत.
बाकी सगळ्या मग तर आपण पाठीमागे एकदा मेदगवी बनवलं होतं मुगाचं, ते बी म्हणजे ते बी घुगऱ्यामध्येच एक प्रकार आहे. तुरीच्या बी आपण घुगऱ्या बनवल्या होत्या. आणि ह्याच प्रकारच्या म्हणजे नाही का आता आपण शेतकरी आपल्या वावरात आपण पिकवितच राहतो कडधान्य सगळे, तर मग त्याच्यामुळं नीट केल्या वावरामधून, म्हणजे ते वाळल्या भरपूर दिवस झाले ते वाळायला टाकलेल्या होत्या आणि त्या नीट बी केल्या.
आणि चवळी पण आता आपल्या आत्ताच निघल्या त्या दोन तीन दिवस झाले तेव्हा म्हणलं करून पाहू चवळीच्या घुगऱ्या.
आणि त्याच्यानंतर म्हणलं आता नवीन नवीन आहे ना आता करून पाहू, एकदम बाहेर लागा त्या. तर म्हणलं आता आजच संध्याकाळी मग करून पाहू आणि केल्या तर एकदम.
शंभू मागून
आणि त्यासोबत आपल्याला अशा बाजरीची भाकरी जर असली ना तर मग एकच नंबर जेवण होतं याच्यासोबत, कोणत्या बी घुगऱ्यासोबत. तर बघा आता आहे ना आपली भाजी पण झाली, मी आता ते उतरून घेते म्हणजे साईडला ठेवणार आहे. आणि आपली भाजी अशी गार म्हणजे थोडीशी वेळ गार गार झाली का त्याच्यानंतर मग चांगली लागती, म्हणजे त्याला एक चांगला आरक उतरतो त्याच्यामध्ये पाच एक मिनिटं झाकण ठेवून द्यायचं तर एकदम भारी अशी भाजी लागती. तर म्हणजे तुमच्या तिकडे बी तुम्ही बनवित असाल चवळीच्या घुगऱ्या, तर तुमची पद्धत कशी? आमची एकदम साधी सोपी पद्धत आहे.
आपली एकदम साधी सोपी.
तर तुम्ही म्हणजे असं वेगळ्या पद्धतीने जर बनवित असाल तर आम्हाला बी तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की तुमची भाजी बनवण्याची पद्धत कशी आहे किंवा चवळीच्या घुगऱ्या बनवण्याची पद्धत कशी आहे. तर आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.